शकता, गर्दी पण बघू शकता तुम्ही. सगळे पोंगे बटाटे खायला येतात मित्रांनो इकडे. हे बघा, आता असे या टाईप मध्ये आपल्याला पोंगे भरून मिळतात मित्रांनो. मसाला आहे.
नमक मसाला, ही लसण चटणी,
मित्रांनो तुम्ही बघू शकता बटाटे, याच्यात मसाला विसाला टाकलेला आहे दादांनी.
तेच बोटनी तेच पोंगे बटाटे.
क्वालिटी चांगली आहे. आम्ही या फॅमिली सोबत येतो आणि लहानपणापासून येतो. क्वालिटी.
तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुषार चौधरी, परत तुमच्यासाठी नवीन ब्लॉग आणलेला आहे मित्रांनो. तर आज तुम्ही बघू शकता आज मी कुठे आलेलो आहे. तुम्ही बघू शकता मी आज आलेलो आहे रविराज भेळ पोंगे बटाटा या स्टॉलवर आलेलो आहे मित्रांनो. तर तुम्ही पाहिजे इथं गर्दी पण बघू शकताय, तुम्ही गर्दी बघून घ्या, खूप गर्दी चालते इकडे आपल्याला या ठिकाणी. ठीक आहे, त्याकडे कसं आपल्याला पोंगे बटाटे खूप प्रसिद्ध आहे यांच्या इथले, तर आपण त्याच्या हा आपण नवीन ब्लॉग आणला होता मित्रांनो आणि खूप फेमस आहे यांच्याकडे पोंगे बटाटे आणि भेळ पुरी हे आपल्याला खूप चांगली बघायला मिळून जाते. तर त्याच्यासाठी आपण हा नवीन ब्लॉग आणला होता मित्रांनो. तर जे पण नवीन असेल मित्रांनो त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करून टाका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर चला मग आता आपली ब्लॉगची पण सुरुवात करूया. हे बघा, हे मावशी पण इथं काम करतात, तर तुम्ही बघू शकता गर्दी पण बघू शकता तुम्ही. सगळे पोंगे बटाटे खायला येतात मित्रांनो इकडे, तुम्ही रश पण बघू शकता. ठीक आहे, आता हे पोंगे इथं आपल्याला या टाईप मध्ये आपल्याला पोंगे बटाटे आपल्याला बघायला मिळतात मित्रांनो. हे पोंगे, तुम्ही पोंग्याची पण साईज बघू शकताय, खूप मोठी राहते यांच्याकडे आणि सगळ्यात मिनिमम म्हणजे सगळ्यात मोठी मोठी पोंग्याची आपल्याला साईज बघायला मिळते मित्रांनो. ठीक आहे मित्रांनो, हे रवींद्र भाऊ आहे. तर रवींद्र भाऊ, तुम्हाला कसं सुचलं की आता पोंगे बटाटे इथं खूप चालतात धुळ्यामध्ये, काय असं काय तुम्हाला काय हे लागलं असं पोंगे बटाटे इथं खूप चालणार आहे त्याच्यामुळे असं?
पहिले तर मी पहिले शाळेत जायचो. शाळा म्हणजे म्हणजे बाहेर आजीबाई बसायची, त्यांच्याकडे मी पोंगे बटाटे खायचो. तर शाळा शिकता शिकता मग शाळाचा जो वेळ म्हणजे जो रिकाम पण राहायचा, तर त्यावेळेस बी मी सोचलं भो सुरुवात करून देऊ पोंगे बटाट्याची.
हम्म.
तेव्हापासून मी लावणं चालू केलं. तर मग शाळामध्ये काही एवढं डोकं चाललं नाही माझं, म्हणून मला पोंगे बटाटे एकदम चांगलं वाटलं, म्हणून मी चालू करून टाकलं. तर माझ्या धंद्याला वीस पंचवीस वर्ष झाले आतापर्यंत, एकदम चांगलं आहे.
हो, मी असं ऐकलं तुम्ही भेळ पण खूप छान बनवता म्हणे, भेळपुरी पण एकदम तुमच्याकडे खूप प्रसिद्ध आहे.
हा, भेळ बी एकदम छान राहते. दोन आयटम आहे आपल्याकडं, भेळ आणि पोंगे बटाटे.
पण पोंगे बटाट्याचं खूप नाव आहे तुमच्या इथं, म्हणजे तुम्ही फेमस जे झालेले पोंगे बटाटे म्हणूनच फेमस झालेले, बरोबर आहे की नाही?
हा, पोंगे बटाटे. हा हा, हो हो, पोंगे बटाटे.
तर ठीक आहे, चला आमच्यासाठी पण पोंगे बटाटे दाखवा तुम्ही आम्हाला कशाला तुमच्या इथले पोंगे बटाटे राहतात.
हो हो, लावतो.
तर मित्रांनो हे बटाटे, हे दादा बटाटे कापू राहिले,
हा मसाला, नमक मसाला, ही लसण चटणी, हिच्यावर म्हणजे खूप या चटणीवरच मेन डिपेंड आहे पोंगे बटाटे.
हा मसाला आहे. ओके,
याच्यामध्ये चव आहे. हा निंबू,
सुट्टे देऊन टाकले असते, नेमकं मला लेट होतं.
दोन मिनिट, दोन
मित्रांनो, हे पोंगे, तर तुम्ही पोंग्याची पण क्वांटिटी बघू शकताय. याच्यापेक्षा पोंग्याची आपल्याला क्वांटिटी जास्त बघायला मिळून जाते मित्रांनो. तर हे दादांनी आपल्याला याच्यात पोंगे दिलेले,
मिनिट. कांदे,
हे कांदा टाकलाय, हे बटाटे आणि हे पोंगे. तर बघूया आपण कसे यांच्या इथले पोंगे बटाटे. मित्रांनो, तुम्ही बघू शकता हे बटाटे, याच्यात मसाला विसाला टाकलेला आहे दादांनी आणि हे पोंगे.
तेच बोटने तेच पोंगे बटाटे लगे कमेंट मध्ये टाकतात लोक.
ठीक आहे, तर आता आपण बघूया यांच्या इथली टेस्ट करून पोंगे बटाटे कसे लागतात. मित्रांनो, आता असा बटाटा राहतो, याला असं दाबायचं याच्यामध्ये. ठीक आहे मित्रांनो, असा पोंगा बटाटा राहतो. तर या प्रकारे आपल्याला असं दाबून आपल्याला
पन्नासचे पोंगे बटाटे पॅक करून देऊ, चटणी जास्त.
असं आपल्याला खायचा राहतो मित्रांनो. आणि ऍक्च्युली आम्ही लहानपणी खूप आयटम खाल्लेला आहे मित्रांनो. खूप आम्ही पहिले लहान जेव्हा होतो शाळेमध्ये इकडे खूप आम्ही खायचो पोंगे बटाटे, पण आता पण तरी खूप चालू राहील पोंगे बटाटे खूप चालू राहिले प्लेट आणि खूप.
हम्म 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 ये ना ये ना पॅक करून ठेवून देतो, संपा संपी होऊन जाईल. दोन बेड
म्हणजे तुमच्याकडे असे पार्सल पण जातं का?
पार्सल.
हे बघा, आता हे पार्सल चाललंय, म्हणजे यांच्याकडे पार्सलची पण सुविधा बघायला मिळून जाते. हे बघा, आता असे या टाईप मध्ये आपल्याला पोंगे भरून मिळतात मित्रांनो.
ना भाऊ, अरे लगेच कसं भेटतील बरं, इथं नंबर राहतात भाऊ गिरायकांचे. तुम्ही तुमच्या हिशोबाने बरोबर आहे, पण इथं गिरायक
दादांनी पण बघा आता पोंगे बटाटे घेतलेले. तर दादा, यांच्या इथले आता पोंगे बटाटे कसे राहतात, तुम्हाला कसे वाटले यांचे?
क्वालिटी चांगली आहे. आम्ही या फॅमिली सोबत येतो आणि लहानपणापासून येतो. क्वालिटी चांगली.
तर तुम्हाला खूप आवडतं का यांच्यातले पोंगे बटाटे कसे वाटतात?
हो, मस्त क्वालिटी आहे.
क्वालिटी पण चांगली
हो, देवपूरमधून येतो मी तरी.
आणि प्राइसच्या हिशोबाने कसे वाटतात तुम्हाला म्हणजे?
प्राईस वीस रुपयापासून स्टार्टिंग आहे त्यांची. वीस रुपयाचा हाफ प्लेट आहे आणि तीस रुपयामध्ये फुल प्लेट.
ठीक आहे, चला, thank you. दादा, आपल्याकडे यायचं असेल तर आपली गाडी किती वाजेपासून लागते म्हणजे?
साडेतीन चार वाजेपर्यंत गाडी लागून जाते आपली, आणि नऊ साडेनऊ वाजेपर्यंत ऑफ होऊन जातो सर्व.
मला आपल्याला त्या टायमानंतर पोंगे बटाटे खायला मिळून जातात का?
हो हो.
दादा, आपल्याकडे लोकांना यायचं असेल तर आपला ऍड्रेस काय?
अग्रसेन चौक, मालेगाव रोड, धुळे आणि रामवाडी.
रामवाडी.
हम्म.
तर दादा, आमच्या चॅनलकडनं तुमचे धन्यवाद करतो. मित्रांनो, आपलं स्टॉल आहे पोंगे बटाट्याचा, तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही आपलं बारा बत्तर रोड आहे, तर तुम्ही बारा बत्तर रोडकडनं पण येऊ शकताय मालेगाव रोडवर.
जय श्रीराम.
तर आपल्याला इकडनं पण आपल्याला हे स्टॉल जवळ बघायला मिळून जातं मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्ही गुरुद्वारा आहे, तर गुरुद्वाराकडनं पण तुम्ही इकडनं येऊ शकताय.
तर इकडनं पण आपल्याला जवळ बघायला मिळून जातो मित्रांनो हे स्टॉल. ठीक आहे. तर मित्रांनो, आम्ही यांच्यातले पोंगे बटाटे खाल्ले आणि खूप चांगली चव पण होती आणि क्वांटिटी पण आपल्याला खूप चांगली बघायला मिळून जाते मित्रांनो. तर आम्ही आता ही जी घेतली होती प्लेट, ही तीस रुपयाला होती आणि खूप छान होती. तर खायला पण एकदम चविष्ट वाटले मित्रांनो. तर तुम्ही नक्की एक वेळा इथे येऊन बघा, व्हिजिट घ्या एक वेळा. ठीक आहे. तर जे पण नवीन असेल मित्रांनो, त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करू नका आणि ब्लॉग पण पूर्ण बघा मित्रांनो. तर पुन्हा भेटू आपण नवीन ब्लॉगला मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.